लिहिलेलं गीत म्हणत आहे. असं कसं देवा तुझं सगळंच चाले. वेद पुराण सांगती तू हलविल्या पान हाले. वेद पुराण सांगती तू हलविल्या पान हाले. असं कसं रे देवा तुझं सगळंच चाले. असं कसं रे देवा तुझं सगळंच चाले. जे वागती चांगले त्यांचे कर्मही चांगले. जे वागती चांगले त्यांचे कर्मही चांगले. द्वाड फिरती मोकाट पाप भोगती चांगले. द्वाड फिरती मोकाट पाप भोगती चांगले. त्यांच्याच वाटेवर तू का रे काटे अंथरले. त्यांच्याच वाटेवर तू का रे काटे अंथरले. चोर सुखाने खाती कष्टकरी उपाशी रे मेले. चोर सुखाने खाती कष्टकरी उपाशी रे मेले. असं कसं रे देवा तुझं सगळंच चाले. असं कसं रे देवा तुझं सगळंच चाले. तूच करवून घेतो पाप मानवाला देतो. तूच करवून घेतो पाप मानवाला देतो. शरण तुला रे येता कर्म तुझे म्हणून सांगतो. शरण तुला रे येता कर्म तुझे म्हणून सांगतो. कुकर्म केलेच रे नाही सदा सत्कर्मच करतो. कुकर्म केलेच रे नाही सदा सत्कर्मच करतो. कर्माचे तुझ्या भोग कुण्या तोंडाने सांगतो. कर्माचे तुझ्या भोग कुण्या तोंडाने सांगतो. असं कसं रे देवा तुझं सगळंच चाले. असं कसं रे देवा तुझं सगळंच चाले. प्रल्हादाने स्मरण केले बापानेच रे छळले. प्रल्हादाने स्मरण केले बापानच रे छळले. ध्रुव राजापोटी जन्मले त्याशी तपाशी धाडले. ध्रुव राजापोटी जन्मले त्याशी तपाशी धाडले. हरिश्चंद्राचे रे दान स्वप्नातच तू रे घेतले. हरिश्चंद्राचे रे दान स्वप्नातच तू रे घेतले. सत्कर्माचे फळ पाणी डोंब्या घरी वाहिले. सत्कर्माचे फळ पाणी डोंब्या घरी वाहिले. असं कसं रे देवा तुझं सगळंच चाले. असं कसं रे देवा तुझं सगळंच चाले. तूच घडवितो सारं तूच करवितो ही भले. तूच घडवितो सारं तूच करवितो ही भले. करून मातीचे बाहुले कटपुतलीचा खेळ चाले. करून मातीचे बाहुले कटपुतलीचा खेळ चाले. दुष्ट मानत नाही तुला त्याशी पालखी तू दिले. दुष्ट मानत नाही तुला त्याशी पालखी तू दिले. दानधर्म करणारा पायी अनवाणी चाले. दानधर्म करणारा पायी अनवाणी चाले. असं कसं रे देवा तुझं सगळंच चाले. असं कसं रे देवा तुझं सगळंच चाले.
स्त्री जन्म देऊन तिला फार तू रे गौरविले. स्त्री जन्म देऊन तिला तू फार गौरविले. ती जन्मताच सात्विक, तिला हजार बंधने बांधले. ती जन्मताच सात्विक, तिला हजार बंधने बांधले. बाप तू रे सिद्ध झाला, तुला कोणी ना अडविले. बाप तू रे सिद्ध झाला, तुला कोणी ना अडविले. स्त्रीच्याच डोक्यावर कर्मधर्माचे गाठोडे बांधले. स्त्रीच्याच डोक्यावर कर्मधर्माचे गाठोडे बांधले. असं कसं रे देवा तुझं सगळंच चाले. असं कसं रे देवा तुझं सगळंच चाले. वेद पुराण सांगती, तू हलविल्या पान हाले. असं कसं रे देवा तुझं सगळंच चाले. धन्यवाद.